Hi friends, welcome to Sams Kitchen. Friends, आपण आहे ना नुकतीच एक हॉटेल स्टाईल आहे ना बेसिक रेड ग्रेव्हीची रेसिपी दाखवली होती. तर त्याच ग्रेव्हीपासून आपण अगदी साधी सोपी आणि पटकन होणारी अशी एक रेसिपी दाखवणार आहोत. ती आहे मिक्स व्हेज कढाई. आता या ज्या ग्रेव्हीपासून आहे ना तुम्ही अनेक भाज्या करू शकता. त्या ग्रेव्हीच्या जे रेसिपी दिली होती ना त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी पूर्ण लिस्ट लिहिलेली आहे. त्यातलीच आपण आज एक भाजी दाखवत आहोत, ती नक्की करून बघा.
3, 2, 1.
मिक्स व्हेज कढाईसाठी आपल्याला काही भाज्या लागणार आहेत. इथे मी एक मोठा कांदा घेतला. अशा पद्धतीने आहे ना मोठा चिरून घ्यायचा आणि त्याच्या पाकळ्या सेपरेट करायच्या. इथे मी आहे ना ढोबळी मिरची घेतली आहे, ते पण आहे ना अशा पद्धतीने चौकोनी त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे मी आहे ना फ्लावर आहे ना स्वच्छ धुवून त्याचे छोटेसे तुरे म्हणजे फ्लॉरेट्स काढून घेतलेले आहेत. गाजर अशा पद्धतीने थोडंसं लांब चिरलेलं आहे मी. हे फ्रेंच बीन्स म्हणजेच आहे ना घेवडा आहे, ते आपण आहे ना असं लांब लांब चिरून घेतलेलं आहे. आणि इकडे मी आहे ना फ्रोझन मटार घेतले. फ्रेश मटार घेतले तर तुम्हाला थोडेसे वाफवून घ्यावे लागतील. बरं, आता इथे मी आहे ना हे जे फ्लावर घेतलं आहे तो एक बाऊल, गाजर घेतले ते अर्धा बाऊल आणि फ्रेंच बीन्स आहेत ते अर्धा बाऊल आणि मटार जे आहेत ते अर्धा बाऊल. अशा पद्धतीने मी असं प्रमाण घेतलेलं आहे. आपली ही जी रेड ग्रेव्ही आहे ह्याच्यातली आपल्याला अर्धीच लागणार आहे. एका कढईत आहे ना आपण 2 चमचे तेल घेतलंय. आता आपण आहे ना कांदा आणि ढोबळी मिरची फक्त 2 मिनिटं आहे ना फ्राय करून घेणार आहोत. आता तेलात आहे ना हे दोन्ही छान परतून घेऊयात आणि अजिबात त्यांना पूर्ण शिजवायचं नाहीये, 50% आपल्याला शिजवायचं आहे. म्हणजे ढोबळी मिरचीचा रंग सुद्धा छान हिरवागार राहील. अगदी 2 मिनिटं परतून घेतलेला आहे आणि त्याचा ग्लेज बघू शकताय तुम्ही कांद्याचा सुद्धा आणि ढोबळी मिरचीचा, आणि कलर सुद्धा इतका छान राहिलेला आहे. आता या दोन्ही भाज्या ज्या आहेत त्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईत आपण 1 चमचा तेल टाकलेला आहे. आता 1 चमचा बटर टाकूया. त्यातच आहे ना फ्लावरचे तुकडे, गाजर, फरसबी. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता या भाज्या ज्या आहेत त्या कच्च्या आहेत, आपल्याला शिजवाव्या लागतील. मटार आपण नंतर टाकणार आहे कारण आपण तो जो मटार आहे तो फ्रोझन आहे म्हणून. आता आपण एक 3 ते 4 मिनिटं झाकण ठेवून छान शिजवून घेऊया. एक 5 मिनिटं झालेली आहेत, आपण चेक करूया. येस, मस्तपैकी आहे ना थोडासा कलर पण चेंज झालेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपण 80% या भाज्या शिजवायच्या आहेत. आता काय करायचं आहे की पुढचं आपलं इन्ग्रेडियंट आहे मटार, ग्रीन पीस. हे फ्रोझन आहे त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही शिजायला. आणि इथे मी आहे ना 100 ग्रॅम पनीर घेतलेला आहे, ते ह्याच्यात आता मिक्स करून घेऊया.
आता पनीर आणि ग्रीन पीस जे आहेत ते आपल्याला शिजवायचे. अगदी 2 मिनिटं आपण झाकण ठेवून घेऊयात. 2 मिनिटं झालेली आहेत. आपण आता चेक करूया. येस, मस्तपैकी वाफ पण आलेली आहे. आता काय करायचंय की ही जी भाजी आहे आपण आधी सौते करून ठेवली होती ना, कांदा आणि ढोबळी मिरची. बरं, आता या भाज्यांमध्ये अजिबात मीठ नाहीये, सो या भाजीपुरतं आपण आहे ना मीठ घालणार आहोत. हे मीठ सगळ्या भाज्यांमध्ये मिक्स करूया. मीठ मिक्स करून झालं की ग्रेव्ही आपण ह्याच्यात टाकून घेऊया. त्यात ना 1 ते 1.5 चमचा क्रीम, थोडंसं गरम पाणी आणि आता आपल्याला ही जी भाजी आहे ती मीडियम थिक अशी कन्सिस्टन्सीची ठेवायची. सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि ही अशा पद्धतीचीच आहे ना मीडियम थिक ग्रेव्हीची असते. आता ह्या जो व्हिडिओ बघताना ना तुम्हाला लक्षात येईल प्रत्येक भाजीचा जो ओरिजिनल रंग आहे तो तसाच राहिलेला आहे. सो नक्की ही पहिली आहे ना टिप फॉलो करा तुम्ही. आता आपण आहे ना भाजीला छान एक उकळी काढून घेऊया. आता त्याच्या आधी अजून एक टिप आहे की आता या भाजीवर आहे ना अजिबात कव्हर करायचं नाही, झाकण अजिबात ठेवायचं नाही, नाही तर या भाजीचे कलर जे आहेत ते डल होतात. भाजीला मस्त आहे ना असं कडेने तुम्ही बघू शकाल की छान उकळी आलेली आहे. बरं, आता ही जी भाजी आहे ती चवीला मीडियम तिखट आहे, पण कोणाला एक्स्ट्रा तिखट हवी असेल तर तुम्ही याच वेळेला आहे ना थोडंसं तिखट पावडर, लाल मिरची पावडर ॲड केली तरीही चालेल. पण अशा पद्धतीने हॉटेल स्टाईल मिक्स व्हेज कढई तयार आहे. आता आपण गॅस बंद करून ती सर्व करूयात. फ्रेंड्स, हॉटेल स्टाईल मस्त अशी ना मिक्स व्हेज कढाई तयार आहे. आता आपण फायनल टच त्यांनी आहे ना आपलं जे फ्रेश क्रीम आहे ना ते इकडे आहे ना वरून गार्निशला थोडंसं असं टाकून घेणार आहोत. तर ही जी भाजी आहे ती 3 ते 4 जणांना पुरते. जेवढी हॉटेलमध्ये आपल्याला सर्व केली जाते तेवढ्याच सर्विंगमध्ये ही असते.
तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? बघा, ग्रेव्ही तयार असेल तर भाजी अगदी 10 ते 15 मिनिटात होते. आता पाहुणे आल्यावर तर तुम्हाला ना नक्कीच आहे ना हे युजफुल आहेच आहे, पण जे वर्किंग वुमन्स आहेत ना त्यांना सुद्धा एकदा ग्रेव्हीचं हे करून ठेवलं की कुठलीही भाजी अगदी 10 मिनिटात करू शकता तुम्ही. आणि बेसिकली काय होतं की घाई गडबडीच्या वेळेला खरंच आहे ना फार उपयोग होतो बरं का ह्याचा. सो नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.